शनी अमावस्ये दिवशी करायचा उपाय आहे. शनी अमावस्या ही अत्यंत दुर्मिळ असते, वर्षातून एक किंवा दोन वेळाच येते. ज्यांना साडेसाती चालू आहे, ज्यांना प्रचंड आयुष्यामध्ये अडचणी येत आहेत, ब्लॉक झालेला आहात, त्यावेळेस काय करायचे असा प्रश्न येतो. हा उपाय जरूर करून पहा. शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही शनी महाराजांची आज मी तुम्हाला दहा नावे सांगणार आहेत. त्या दिवशी जास्तीत जास्त ही दहा नावे तुम्ही घ्यायची आहेत. ती दहा नावे अशा प्रकारची आहेत: कोणस्थ, कृपानिधी, शनी, शनैश्वर, सौरी, मंदगती, पिंपलादप्रिय, छायात्मज, अर्धकाय आणि यमाग्रज. आणखीन एक उपाय म्हणजे त्या दिवशी तुम्ही स्वतःची वापरलेली चप्पल स्वच्छ करून एखाद्या गरीबाला जरूर दान करा. नसेल गरीब मिळाला तर तुम्ही ती चप्पल घालून शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जायचे आणि तेथेच ती चप्पल सोडून अनवाणी परत आपल्या घरी यायचे आहे. जरूर हे दोन उपाय करून पहा.